मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडच्या वतीने येत्या 25 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता नांदेडच्या नवीन कौठा भागातील लंगर साहब गुरुद्वारा डेरा येथे ज्येष्ठ नागरिकांच्या निर्णायक हितगुज महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते होणार असून या मेळाव्यास नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, जालना व संभाजीनगर येथून हजारो ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहणार आहेत. मेळाव्यात ज्येष्ठांच्या विविध प्रश्नांविषयी चर्चा करून येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदान कुणाला करायचे याविषयी निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती फेस्कॉमचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडचा अध्यक्ष या नात्यानं सर्व ज्येष्ठ नागरिकांना सांगू इच्छितो की शासनानं आजपर्यंत आपल्या मागण्या कुठल्याच मान्य केल्या नसल्यामुळं ह्या एक मेळावा आम्ही ठेवलेला आहे. येत्या 25 तारखेला गुरुद्वारा नवीन कवठा येथे डेऱ्यामध्ये विमानाच्या बिल्डिंगमध्ये सकाळी 11 वाजता बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते उद्घाटन ठेवून आम्ही हा मेळावा ठेवलेला आहे. हा मेळावा आमचा एक हितगुज मेळावा असा महामेळावा ठेवलेला आहे. तर त्यांनी सगळ्यांनी त्या मेळाव्यात यावं आणि आपलं मागण्या मान्य करण्यासाठी सगळ्यांनी आपलं ताकद दाखवावी ह्या हेतून आम्ही ठेवलेलं आहे. ह्या मेळाव्यामध्ये आम्ही असं ठरवणार आहोत की शासनानं जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत ह्याचा अर्थ असा होतो की शासनाला आमच्या मतांची गरज नाही. खरं तर आम्ही 20% मतदार ज्येष्ठ नागरिक आहोत. आम्हाला 4 जरी मुलं आणि 4 जरी सुना असतील तरी ते सगळ्या वेगवेगळ्या पक्षाचे आहेत एकाच घरामध्ये, पण आमचं मात्र मत सगळं आजपर्यंत एकाच चिन्हावर दिलं गेलं झालं आणि त्याच्यामुळं आत्तापर्यंत सगळे सरकारं बनली आणि सरकारं गेली. आणि ह्या सरकारना आता विनंती करू इच्छितो आम्ही की आमच्याकडे पहा, आमची ठेवाल आमची पत तर देऊ तुम्हाला आम्ही आमचं अमूल्य मत, हा आमचा नारा राहणार आहे. आणि एवढंच सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक चळवळ.